नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहोत हरलाल सीड्स कंपनीचा उत्कृष्ट मक्का वाण ऑस्कर या वाणाची व्हिजिट करण्यासाठी. या वाणाची ज्यावेळेस शेतकरी बियाण्याची खरेदी करतो तर त्या बियाण्याच्या पाऊचमध्ये, पॉकेटमध्ये एक दहा ग्रॅमचं मॉलिक्यूल निघतं. ते मॉलिक्यूल शेतकरी ज्यावेळेस त्याची बीज प्रक्रिया करतो त्यावेळेस येणारं पीक हे एकदम जोमदार अ, सुरुवातीच्या काळात असतं आणि वीस ते पंचवीस दिवस त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अटॅक होत नाही. त्याचा फायदा असा होतो की एक निरोगी झाड तयार होतं. निरोगी झाड तयार झाल्यामुळं एकदम असे उत्कृष्ट कणसं येतात. उत्कृष्ट कणस आल्यामुळे तुमचं अव्हरेज वाढतं. त्यामुळे या वाणाबद्दल जर अ, वाणाचे गुणधर्म सांगायचे झालं तर ऑस्कर वाणाचा हा जे कणीस आहे या कणसाला अठरा ते वीस लाईनी आहेत आणि चाळीस ते बेचाळीस दाणे आहे. तर यामुळे जवळपास आठशे दाण्यापर्यंत एका कणसाला दाणे निघतात. त्यामुळे अजून अ, या वाणाचा गुणधर्म असा आहे की ताट मजबूत आहे, हाईट मिडियम आहे, हा वाण पडतही नाही. ऊन वारा पाऊस आला काही झालं तरी हा वाण सगळ्या परिस्थितीला समावून एकदम शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देणारा हा वाण आहे. शेतकरी मित्र, बघू शकता तुम्ही, हा प्युअर कॅप्सूल मध्ये असलेला ऑस्कर हा वाण आहे. तर याला जवळपास वीस लाईनी आहेत. त्यामुळे काय होतं, हा आतील ठुसाही बारीक आहे, त्यामुळे याचं अव्हरेज वाढण्यास शेतकऱ्यांना मदत होते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी या ऑस्कर वाणाची लागवड करून भरघोस उत्पादन घ्यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी सुधाकर लालचंद बोलतोय. माझे गाव मसले, अंबेर तालुका, जिल्हा जळगाव. हा जे मका आहे खालेला ऑस्कर मध्ये आहे. माझ्या नातेवाईकांनी हा मका लावलेला होता. मी एक एकर मका लावलेला आहे. त्यांनी सांगितलं मला की खरीपमध्ये चांगला आहे. हा मका मी खरीपमध्ये लावलेला होता. पावसाळ्यामध्ये चांगले उत्पन्न झालं त्याचे, त्याच्यामुळे आम्ही वाळा सुद्धा आज लावलेला आहे. पावसाळ्यात सुद्धा तो एकरमध्ये चाळीस क्विंटल आला होता. तो बघू शकता मका कसा आहे. याची कॅप्सूल आणि याची साईज सुद्धा मोठी आहे आणि याची लाईना सुद्धा सावट्या आहेत. याच्या हाडीचा सुद्धा प्रभाव कमी आहे.
मजबूत शंकरवाण, शेतकऱ्यांचा नवीन भरोसा हरलाल ऑस्कर. गिरण्याला प्रतिकार, सोळा ते अठरा ओळीचा भुट्टा, दर ओळीत सुमारे चाळीस दाणे, दाणे मोठे आणि चमकदार, आतली बिट्टी बारीक असल्याकारणाने उत्पन्न खात्रीशीर. पिकाचा कालावधी खरीप एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस, रब्बी एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवस. शेतकऱ्याच्या प्रगतीचे असली शिलेदार हरलाल मक्का ऑस्कर. हरलाल सीड्स, शेतकऱ्यांच्या विश्वासाचा साथीदार.
Harlal Seeds.